ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत राजकीय भूकंप होणार का? काँग्रेस वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत, सूत्रांची माहिती. चंद्रहार यांच्या उमेदवारीने तिढा वाढणार का? उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याने सांगलीतील जागा वाटपाचा तिढा वाढला आहे. या जागांचा तिढा सोडवण्यासाठी वारंवार बैठका घेतल्या जात आहेत, परंतु आता या बैठकांना काँग्रेस कंटाळली आहे. रोज तेच दळण दळत बसायचे, मग भाकरी कधी करायची, असा प्रश्न काँग्रेसकडून विचारला जाऊ लागला आहे.
सांगलीची जागा काँग्रेस सोडायला तयार नाही. सांगलीतील जागेबाबतचा वाद कमी न झाल्यास काँग्रेस वेगळी चूल मांडण्याची तयारी करत असल्याची माहिती खात्रीदायक सूत्रांकडून मिळाली आहे. सांगलीच्या जागेबाबत उद्धव ठाकरे हे घाई करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांनी काल चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरली असून काँग्रेसने देखील या जागेवर दावा केला आहे. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध ठाकरे गट आमनेसामने येण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.